अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे की या उपायाने तुमच्यापासून दुरावलेला, तुमच्यापासून लांब गेलेला किंवा तुमच्यावरती रुसलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. मग तुमचे पती असतील, तुमची पत्नी असेल, तुमची सासू असेल किंवा तुमची जाऊ असेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याच घरातली जी व्यक्ती आहे ती आपल्यावरती रुसते. आपण ज्यांना आपले मित्र मानतो तेच आपले शत्रू होतात. ज्यांना आपण खूप जीवापाड जपतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. अशा प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी, झालेल्या शत्रूंना पुन्हा मित्र बनवण्यासाठी तुमचे पती, तुमची पत्नी किंवा तुमचे जे काही नातेवाईक तुमच्यापासून लांब गेलेले आहेत त्या सगळ्या व्यक्तींना आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचसोबत या उपायाने तुम्हाला ज्या ज्या कामांमध्ये सतत अपयश येत होतं त्या प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. ज्या ज्या गोष्टींमध्ये सतत तुम्हाला अडथळे येत होते ते अडथळे दूर होऊन तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळायला लागेल. तुमच्या पतीची, तुमच्या घराची, तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या तोंडात असल्याने तुम्ही जे मागाल ते मिळेल, तुम्ही जे म्हणाल सर्व काही तसंच घडेल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी असेल, कामांमध्ये यश मिळण्यासाठी असेल, भरभरून प्रगती होण्यासाठी असेल किंवा समोरील प्रत्येक व्यक्तीला आपलं करण्यासाठी असेल. ज्यांच्याही आयुष्यामध्ये इच्छा पूर्ण आहेत किंवा सतत अडथळे येत आहेत, कामं पूर्ण होत नाही आहेत, प्रगती होत नाही आहे, यशाचे मार्ग कुठेतरी बंद झालेले आहेत किंवा आयुष्यातून प्रत्येक नातं हे निसटून चाललेलं आहे, जीवनातील ज्या ज्या लोकांना जीव लावला होता किंवा जी लोकं जवळची होती ती दूर चाललेली आहेत, तर त्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय करा. तुमच्या आयुष्यातील सगळे अडथळे दूर होतील, संकट दूर होतील आणि सगळं काही तुम्ही म्हणाल तसंच घडेल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, कुठली वस्तू आपल्याला तोंडात ठेवायची आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, या उपायासाठी आपल्याला जो दिवस लागणार आहे तो कुठल्याही शुक्ल पक्षातील गुरुवार किंवा शुक्रवार, शुक्ल पक्षातील गुरुवार किंवा शुक्रवारपासून या उपायाची सुरुवात आपल्याला करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणारी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे काळ्या रंगाचा गूळ. बघा, दोन गुळाचे प्रकार असतात, खरं तर अजूनही असेल पण मला दोन माहिती आहेत. एक पिवळा गुळ असतो आणि एक काळ्या रंगाचा असतो. ठीक आहे, तर काळ्या रंगाचा गुळ जो आपण ग्रहण करतो, खातो, बऱ्याच वेळा डायबिटीसची जी लोकं असतात तो काळा गुळ खातात, तर तोच गुळ तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे. ठीक आहे, बाजारामध्ये, मार्केटमध्ये किंवा जे मोठे मॉल्स वगैरे असतात तिथेही तुम्हाला सहज मिळून जाईल. तिथून तुम्हाला एक गुळाचा खडा किंवा एक पाव किलो गुळ घरी आणायचा आहे. हे गूळ तुम्हाला थोडंसं कुटायचं आहे आणि एक बारीक ते ज्याला आपण म्हणतो की त्याची पावडर किंवा हाताने तो दाबल्यानंतर मऊ होईल अशा पद्धतीने तुम्हाला तो थोडासा अगदी त्याचा छोटासा तुकडा तुम्हाला एखाद्या खलबत्त्याने तुम्हाला तो कुटून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला 7 हिरवे वेलदोडे घ्यायचे. 7 हिरवे वेलदोडे, त्यामध्ये जे काळ्या रंगाचे दाणे असतात ते बाजूला काढायचे, सालं बाजूला काढायची. काळ्या रंगाचे दाणे काढायचे, ते मिक्सरला लावायचे आणि बारीक कुटून घ्यायचे, त्याची एक फाईन पावडर बनवायची. आता 7 वेलदोड्यांची पावडर आणि त्याच्यामध्ये हा काळा गूळ हे मिक्स करायचं, आणि मिक्स करून त्याच्या छोट्या छोट्या 21 गोळ्या करायच्या. ठीक आहे, जो गूळ घेतलेला आहे त्याच्यामध्ये पावडर टाकायची, ते दाबायचं, ते एकजीव म्हणजे थोडंसं ते एकदम घट्ट मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्या छोट्या छोट्या 21 गोळ्या तयार करायच्या. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अजूनही आपली जी वेलची पावडर आहे ती अजूनही घेऊ शकता, अजून त्याच्यामध्ये एक्स्ट्रा वेलदोडे तुम्ही घ्या चालेल, पण 21 गोळ्या होतील अशा पद्धतीने तुम्हाला ते एकत्रित करायचं आहे. आता 21 गोळ्या तयार झाल्या की त्याच्यानंतर त्या एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर यातील एक गोळी घ्यायची, इच्छा व्यक्त करायची, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी अडलेली इच्छा असेल, जो अडथळा येत असेल किंवा जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला असेल त्या व्यक्तीला पुन्हा परत येण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ही जी गोळी आहे ती माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी एक गोळी घ्यायची आहे, 3 बोटांमध्ये पकडायची, इच्छा व्यक्त करायची, त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि ही पुन्हा जी गोळी आहे ती माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायची. अशा 21 गोळ्या एक एक करत अशा 21च्या 21 गोळ्या ज्या आहेत ह्या तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायच्या आहेत. ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवशी रात्रभर ह्या गोळ्या माता लक्ष्मीच्या चरणांच्याच जवळ ठेवायच्या. तिथे एखादं वस्त्र अंथरा किंवा एखादी छोटी प्लेट किंवा वाटी ठेवली तरीही चालेल. ठीक आहे, त्या दिवशी रात्रभर तुम्हाला ह्या गोळ्या तिथेच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी रात्र उलटली की दुसऱ्या दिवशी एक छोटासा स्टीलचा किंवा काचेचा एक छोटासा डबा घ्यायचा. ठीक आहे, आणि त्या डब्यामध्ये ह्या 21 गोळ्या काढून घ्यायच्या. आता जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल, मुलगी बघण्याचा कार्यक्रम असेल, व्यवसायाची एखादी मोठी डील असेल, दुकानात जायचं असेल किंवा कुठल्याही तुमच्यापासून दुरावलेला तुमचा पती असेल त्याच्याशी बोलायचं असेल किंवा जर समजा सासूचं आणि तुमचं पटत नसेल तर सासूशी तुम्ही कन्व्हर्ट करायला जाल म्हणजे बोलायला जाल तेव्हा असेल, तेव्हा फक्त त्यातली एक गोळी जी आहे ती आपल्या उजव्या साईडला टाकायची. आपल्या तोंडाचा जो उजवा भाग आहे, आता तुम्हाला सेल्फीत उलटं दिसत असेल पण माझा हा जो आहे हा उजवा भाग आहे आणि हा डावा भाग आहे, ठीक आहे. तर उजव्या भागात तुम्हाला ही गोळी एक टाकायची आहे आणि तुम्हाला जस्ट चघळून असेल किंवा तोंडात ठेवून असेल तुम्हाला ती ग्रहण करायची आहे. गुळाची आणि वेलदोड्याची ही गोळी तुम्हाला ग्रहण करायची आहे. तुम्ही बोलताय ही गोळी तोंडातच ठेवा आणि बोला, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. तुम्ही फक्त तोंडामध्ये ठेवा आणि समोरचं कुठलंही काम करा, त्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. आता ह्या 21 गोळ्या ज्या आहेत त्या एका डब्यात भरून ठेवा. तुम्ही त्या 1 महिना वापरू शकता, तुम्ही 21 दिवस वापरू शकता, तुम्ही 41 दिवस वापरू शकतात. जेव्हा ह्या गोळ्या संपतील आणि तुम्हाला वाटेल की पुन्हा एकदा हा उपाय करावा, खरंच मला खूप चांगला लाभ आला, पुन्हा मला यशाची गरज आहे, अजून मला याचं काम आहे, तर त्यावेळेस सांगितल्या पद्धतीने पुन्हा अशा 21 गोळ्या बनवा, पुन्हा त्या अभिमंत्रित करा, एका डब्यामध्ये भरून ठेवा आणि प्रत्येक यशाच्या कामामध्ये म्हणजे यश मिळायचं असेल किंवा कोणाला अट्रॅक्ट करायचं असेल तर त्यावेळेस फक्त ही गोळी आपल्या तोंडात ठेवा. प्रत्येक समोरील व्यक्ती तुमच्या तालावर नाचेल, प्रत्येक समोरील व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. बघा, <clears throat> हिरवा वेलदोडा असेल किंवा मग गूळ असेल, या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या बुध ग्रहाशी, शुक्र ग्रहाशी आणि गुरुग्रहाशी निगडीत आहेत. जेव्हा बुध तुमचा मजबूत होईल, बुध ग्रह हा बुद्धीशी निगडीत असतो, जेव्हा बुध मजबूत होईल तेव्हा तुमची बौद्धिक क्षमता ही तीव्रतेने चालेल, तुमचा प्रत्येक निर्णय अचूक येईल. जेव्हा तुमचा गुरु मजबूत होईल तेव्हा प्रत्येक संकट, प्रत्येक दुःख, विघ्न, अडथळा दूर होईल, कारण गुरु आपल्या पाठीशी खंबीरपणे असेल. आणि जेव्हा शुक्र तुमचा मजबूत होईल तेव्हा आर्थिक प्रगती, भौतिक सुख, ऐश्वर, धन यांची प्राप्ती होईल. जेव्हा शुक्र मजबूत असतो तेव्हा अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होते. जेव्हा शुक्र मजबूत असतो तेव्हा आपल्याकडं लोकांची ज्याला म्हणतो की लोकांचा कल हा वाढायला लागतो. जेव्हा हे तीनही ग्रह तुमचे मजबूत होतील, बघा या दोन गोष्टींमध्ये या तीनही ग्रहांचा समावेश आहे, हे तीनही ग्रह जेव्हा तुमचे मजबूत होतील तेव्हा तुम्ही जे म्हणाल तसं घडेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळायला लागेल. हा उपाय केल्यानंतर अगदी मी तुम्हाला सांगते की 3-4 दिवसांमध्येच याचा लाभ व्हायला सुरुवात होईल, कारण हा त्वरित लाभ देणारा शीघ्र लाभदायी उपाय आहे. 21 दिवस करून बघा, 21 गोळ्या करा, याने माता लक्ष्मीची प्राप्ती होईल, कुलदेवीचा आशीर्वादही राहील, नवग्रह स्थिर होतील आणि तुमचे जे महत्त्वाचे शुक्र, बुध आणि जो गुरुग्रह आहे तोही तुम्हाला साथ देईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.